लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आणि तो इथचा बेलदार होता, त्याचं नाव काय मोती का तो दुसरा, त्याला हो हो गवंडी काम करणार, त्याला सांगितलं बा तू रोजच गाडी घे, पण पैसा म्हटलं कमी जास्त करजो आणि तू चांगलं काम करतो.
गवंडी काम करणारा, गवंडी काम करणारा. बरं. हं. हं.
त्याचे पावे घेतले त्याच्या हातून खोदून, पावे म्हटलं तू कर, म्हणजे खूप खोल होते ना, दीड दीड माणूस खोल घेतली.
अच्छा. असं.
जे आज जे तुम्हाला विटेचं दिसते ते ते त्या काळात आम्ही केलं झालं.
हो. असं. अच्छा.
तर ते समोरचं जे आहे हे नाही, जेवढं चौखुट्टं आहे आतलं तेवढं आमच्या हातचं.
हो. असं.
तर मग ते आम्ही पावळा खोदला, सगळे लोक आणि बाबाजी तिथं रोज गोठ्याच्या खाली, आम्ही तो गोटा वगैरे बोलायचा, तर बा बापा रोजच बाबाजीनं पहिले गोटी बाबाजीच फेके त्याच्यात, मग बाबाजी फेकते तर मग लोकही फेके, ज्यांना त्यांना तिथं सेवा केली.
बरं. हं. हं. बाबाजीने सेवा दिली. असं का? बरं. असं असं. असं.
ते म्हणजे आता मी थोडक्यात सांगतो का ते लोक होते.
हो हो, सांगा सांगा.
मग ते तयार झालं ते सगळं.
हां.
तर त्याच्यात राज होता आमचा जनार्दन मिस्त्री,
इच्छेच का टाकरखेडा?
आ नाही टाकरखेडचा नाही आर्वीचा, पण तो रहिवासी इथे झाला होता.
आर्वीचे. बर.
हा, त्याला सांगितलं, त्यानं पैसा कमी घेतला मजुरीचा तो, आणि त्याला सोबती, आणि हे जे होते हे यायनं खोदकाम केलं.
हो. हो. हं. हं.
असं येणे तेणे प्रकारे आम्ही येणे तेणे प्रकारेच म्हणजे काही वर्गणी केली आणि त्या वर्गणीच्या भरवशावर ते जे मकान ते तयार केलं.
हं. हो.
आणि बाबाजी ते तयार झालं, आम्ही सारून टाकलं शेणानं, आणि बाबाजी तिथून तिसऱ्या चौथ्या दिवशी तिथं आले.
हो. नाही, विटाचा संकेत दिला होता म्हणते ना, विटा पाहिजे बा. आता विटा कोणत्या तरी तुमच्या देशमुख परिवारामध्ये त्या विटा होत्या बा पडलेल्या.
हो ना, ते सांगतो ना, ती वीट आम्ही आणलीच होती, त्याच्या विटीचे पैसे दिले.
हो. हो का? हां हां.
कोणातरी मला असं वाटते धनुरीच्या बाबांना का काहीतरी ते वीट विकत घेऊन दिली होती, असं काहीतरी होतं, मग ते आठवत नाही.
असं. बरं बरं.
पण ते वीट आणि त्याच्यावरचं वरचं ते त्याला काय म्हणते काही लाकूड, हे सगळं आम्ही विकतच घेतलं वर्गणीनं, वर्ग हो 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 सगळं व बाबाजी आले.
लाकूड. असं काय? कुटीतलं, कुटीची गोष्ट हे सगळी. त्याच्यानंतर बाबाजी तिथं आले. हो का?
बाबाजी आल्यानंतर एक दिवस आहे, दुसऱ्या दिवशी पुन्हा तिकडे जाय, पुन्हा आणखीन दोन दिवस तिथं राह, पुन्हा इथं ये, पण एक एक दिवस इथं घे.
असं का? हो. हो.
लोक मग सुरूच होते.
असं.
हे सुरू झालं. मग मग हे मोठे माणसं होते, मग बाबाजी तिथं आहे. मग मी थोडंसं कसं होतं का, हे आमचे बाबासाहेब म्हणून होते, हे या गावात प्रतिष्ठित म्हणजे सगळ्यात यायचा धाक राहत होता मोतीराव.
हो.
हां हो, बाबासाहेब देशमुख मोतीराव कडूचे पक्के मित्र.
बाबासाहेब देशमुख. हो. हो.
पण हे आमचे चुलत चुलते होत होते, त्याच्यामुळं आमचा मी मान राखो काही आपल्याशी बोलू नाही, आम्ही बोलले तर तितक्या बोललो हो ज्येष्ठ आहे मग असा संबंध होता.
बर. हो. ज्येष्ठ आहे बा. बरोबर. अच्छा.
तर मग मी याच्याजवळ विचार काढला, म्हटलं दाजी आता आम्ही हे सगळं केलं, पण आपलं संस्थांचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे, कसं का म्हणजे तुम्ही पोट्टे पोट्टे काय करा?
हो. हो. बर. हं.
तर म्हटलं जसं होईन तसं पाहू ना, पण तुम्ही तयार व्हा.
हं. बर.
म्हटलं तुमची बॉडी कितीची करतात तुम्ही ठरवा, आणि म्हटलं मग त्याप्रमाणे आपण आर्वीत जाऊ, ते सगळं करून घेऊ, तुम्ही ठरवा.
हो. हो. हो.
बरं बरं म्हणे मी सांगतो. मोतीराव मोतीराव खोडके असे दोघं तिघं भाईजी हे सगळे बोलावले का आपण कसं घ्यायची बॉडी, कोणती घ्यायची, आपण चार आहो पण बाकीचे आपल्याला अकरा पाहिजे, तर मग कोणते गाव?
हं, हं. बर.
मग छोगालाल इथचा होता पालवाडी नाही निंबोरा मारवाडीचा, इथचा प्रताप शेठ खडक्याचा, आणखी कोणी, असे
हं. बर. अकराची केली का मग?
अकराची बॉडी केली.
अच्छा.
अकरा ते त्रेसष्टमध्ये त्रेसष्टमध्ये बासष्टमध्ये कृतीचं काम झालं नाही, बासष्ट नाही, हे त्रेसष्टचं बा हो बासष्टमध्ये अष्टग्रही आले, हो तर त्यानं तो काम केलं.
कोणत्या वर्षीची गोष्ट आहे? त्रेसष्ट मध्ये. बासष्ट मध्ये कुटीचं बांधकाम. हां. बर. त्रेसष्टचं बरोबर. अष्टग्रही. हा. हो.
हो आणि मग त्रेसष्टमध्ये आम्ही ते कालाई केला आणि ते कुटी बांधली.
कुटी. हो हो. आणि बाबाजी स्टेजवर आले.
बाबाजी स्टेजवर पहिले काल्याचं ते स्टेज होता होता तो हे म्हणजे इकडला हो होता होत्या ते त्याच्यावर ना एकदम डायरेक्टच वर चढले आणि घेतला प्रसाद तो होताच, जे लावला फेकणं कानी.
हो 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 हो. नाही, हे जे तुम्ही तकस पोसाचा ट्रेस केला त्या स्टेजवर आले. बाबाजीला ते मान्य होतं असं समजा.
हो हो.
बर.
आणि दुसऱ्या दिवशी मग त्याने म्हटलं ना स्वतंत्र आपण चार द्यायचं करू आणि इथं राहू.
हो. हो. इथे राहू बा.
हो हे म्हटलं, मी स्वतः हजर होतो.
बरोबर आहे, बरोबर.
हो पुरा प्रामाणिक सांगतो ना, एकही गोष्ट खोटी नसतं.
तुम्ही साक्षीदार आहे या घटनेचे. हो. हो. मग काय झालं? मग कार्यकारिणी तयार झाली.
मग कार्यकारिणी तयार केले, मग त्याच्यात आम्ही होतो एकवीस लोक कार्यकारी म्हणून.
हां. बर. हं.
तर ही बॉडी आमची कार्यकारिणीसाठी ठेवा, बॉडी बॉडी तुमची करा अकराची, त्याच्यात आम्ही काही केलं पाहिजे, आमचाही उत्साह राहायला पाहिजे, म्हणून आमचे नाव ठेवा खाली.
हो. हं. बर.
त्यानं त्या तऱ्हेचं मग ते केलं.
पण ते आम्हाला दोनच म्हणजे त्यांनी ठेवलं आणि काढून फेकलं. मग त्याची बॉडी झाल्यावर तर ते अकराची बॉडी होती, मला तर आठवत नाही हे.
बरं. हो. हं. तेव्हा अध्यक्ष कोण होते मग सुरुवातीच्या वेळेस?
हां, क पहिले कडू मोतीराव कडू ते ठेवलं पाच पहिला आहे पाच वर्षे.
कडू. अच्छा, ते होते पहिले, सगळ्यात पहिले. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग ते थोडंसं व्यवहार थोडासा वेगळा होता.
हो हो, असं.
मग मग या पाटलानं लोक म्हणे, मग त्याच्या निवडणुकीच्या जागती मीच होतो तिथं बोलायला.
अच्छा. हं. बरं.
त्या मी होतो सरपंच. वी
आज काय वय आहे तुमचं?
माझं वय एक्क्याऐंशी चालू आहे.
तुम्ही सरपंच पद सुद्धा उपभोगला, एक्क्याऐंशी पेक्षा जास्त
नाही हो,
वीस वर्ष,
आहे.
एक्क्याऐंशी जास्त आहे.
वीस वीस वर्ष एकसारखं, वीस वर्ष एकसारखं, मदत नाही कोणी.
एकोणीसशे वीस अठ्ठ्याऐंशी वय
वीस कदाचित महा अंदाज असा आहे काही एक तर एकवी एक्क्याऐंशी किंवा ब्याऐंशी काही.
नाही जास्त आहे. मी पुण्याच्या मामाच्या बरोबर मामा सांगितलं अठ्ठ्याऐंशी वय मा चालू आहे.
हां, नाही अठ्ठ्याऐंशी नाही. याचं कारण सांगतो मी.
हां.
मी हरिभाऊ वाणे भैया भालतडक एकदम सगळे बरोबरीचे आहो.
बरं बरं,
बरं.
त्याच्या सांगण्याप्रमाणे महा मत आहे.
ठीक आहे. तर आणखी एखादा कोणता प्रसंग आठवते का बाबाजीचा? बाबाजी काय म्हणे बा?
त्याच्यानंतर काय नाही, मग नाही, मग बाकी काही बोललेच ना.
हो हो हो
मग हे बॉडी झाली. मग बॉडी झाल्यानंतर मग आम्ही त्या वरखेडवाले बेलूरकर दादा, रामकृष्ण दादा, त्याला बोलावलं, त्याचा साथ घेतला आणि खूप साथ केला त्याने.
हो, रामकृष्ण दादा बेलूरकर. बर. हम्म. हो. आज ग्रामगीताचार्य बेलूरकर दादाने लिखाण करून ठेवलं म्हणून बाबाजी कळून राहिले प्रत्येक लोकाले, आहे का नाही?
आ हो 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 ते ते हो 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 हो.
एक ग्रंथ तयार झाला ना मग, ग्रंथ तयार झाल्यामुळे ते.
तर त्या ग्रंथात काय झालं, बेलूरकर दादाला जसं जसं सांगितलं तसं त्यानं लिहिलं, परंतु काही त्याच्यात चुका आहे त्या आपल्याला दिसते, परंतु आपण लहान तुम्ही बोलू नाही शकलो.
हो हो, चुका नाही, त्या बाबाजीले मान्य झाल्या बा असं समजून चालायचं.
हो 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 बाबाजीच्या समोर झाली, बाबाजीच्या समोर झाली.
बाबाजीले मान्य होत्या, आहे का नाही? कारण का त्याच्या काढण्यावरून काय झालं का वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजानं चार भजनं तेव्हाच हयातीतच लिहिले का नाही तुकडोजी महाराजांनी, आणि ते मान्य होते बाबाजीले, लहानुजी महाराजांनी.
हो हो एकदम ये एकदम बरोबर आहे. हो, हे एकदम बरोबर आहे.
तुम्ही आजी जे कुटी कशी निर्माण झाली आणि अष्टग्रहीचा कार्यक्रम जे तुम्ही पाच तख्तपोस आणले होते गावातले वेगवेगळ्या ठिकाणून आणि अक्षरशः परिश्रम घेतले त्या काळामध्ये, आणि बाबाजीनं तुमचं जे कार्य होतं त्या कार्याची मान्यता दिली आणि स्वतः बाबाजी त्या तख्तपोसावर बसले आणि तुम्हाला बाबाजीनं एक इच्छा व्यक्त केली का आता इथंच राहिली उरे आपण चार ठिकाण आहे ना, दुसऱ्या दिवशी आहे ना उकल वाकल करून राहिले होते स्टेज त्यावेळेस, तर ही जी माहिती आहे, ही माहिती सांगण्याचे तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहात.
हां हो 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 स्वतः. हां, दुसऱ्या दिवशी, कार्याच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आम्ही स्टेज, हो त्यावेळेस त्यावेळेस हो हां. हो.
तर आज ही माहिती फार अनमोल माहिती आहे असं मी समजतो की कारण का बाबाजीचा जो काळ आहे हा बावन्न वर्षाच्या आधीचा काळ.
हो. आहेच. आहे आहे. हो.
एकाहत्तरमध्ये बाबाजींनी समाधी घेतली आणि सांग सांगणारे लोक फार कमी
साठ एकोणीसशे एकाहत्तर शुक्रवार दिवस होता.
हां.
राहिले.
हम्म.
आपल्या चॅनलचा उद्देश हाच आहे का तुमच्या नजरेमधून तरुण पिढीला कळलं पाहिजे बा हे वास्तव काय आहे, हे सत्य काय आहे, ह्या माहित्या कळल्या पाहिजे.
हो. हो. हो.
हे एक उद्दिष्ट ठेवून आपण चॅनलची निर्मिती केली आणि बाबाजीच्या कार्याचा प्रसार प्रचार झाला पाहिजे बा, हाच एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती आपण केली आहे.
हो, बरोबर आहे. हो.
तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हां.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.